तर नमस्कार मित्रांनो, ही आहे महिंद्राची नवीनच लॉन्च झालेली दोन हजार पंचवीसची थार. तर ह्या थारमध्ये काय काय नवीन आलं आहे ते आज आपण बघू. आणि ही थार टू डोर आहे, तिच्यामध्ये काय काय नवीन फीचर्स वगैरे काय सर्व आलेलं आहे ते सर्व आज आपण बघणार आहोत. तर आजच D D I S Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघू या गाडीमध्ये काय काय बदल झाले आहेत. तर या गाडीचे तुम्ही बघू शकता, हे जे पहिले हॅलोजन हेडलॅम्प होते ते हेडलॅम्प आज पण हॅ हॅलोजनच आहे. ग्रिलमध्ये पण काय बदल करण्यात आलेला नाही. आणि ह्या जे पार्किंग लाईट आहेत, डी आर एल जे आहेत, इथे देखील तुम्हाला हॅलोजन लाईटच भेटत आहेत. तर या गाडीची साईड प्रोफाईल जर आपण बघितली तर टायर्स वगैरे सर्व सेमच आहेत आणि अलॉय व्हीलची जी जुनी डिझाईन होती ती देखील सेमच आहे. आणि इकडची सर तुम्ही साईड प्रोफाईल जर बघितली तर ती पण पूर्णपणे सेम आहे. आणि त्यानंतर इथे तुम्हाला रिअर व्हील ड्राईव्हचं हे व्हर्जन आहे, तर याचा बॅच एक तुम्हाला भेटतोय. त्यानंतर पाठीमागच्या साईडला थोडेसे बदल केलेले आहेत महिंद्राने, तर ते बघू आपण. तर इथे तुम्हाला रिअर वॉशर भेटतोय आणि त्यानंतर इथे तुम्हाला रिअर वायपर देखील भेटतोय. आणि महिंद्राने रिअर वॉशरची प्लेसमेंट थोडीशी युनिकच केलेली आहे इथे. त्यानंतर तो तुम्हाला इथे पहिल्यांदा इथे तुम्हाला कॅमेरा भेटत नव्हता, तर आता तुम्हाला हे जे बॅक व्हील आहे ह्या बॅक व्हीलच्या इथे मध्ये तुम्हाला कॅमेरा भेटतोय. पहिली जी प्लेसमेंट होती कॅमेऱ्याची ती इथे खाली होती, आता त्यानंतर त्यांनी इथे वर केलेली आहे प्लेसमेंट. त्यानंतर तुम्हाला इथे दोन पार्किंग सेन्सर देखील आहेत. तर इथे महिंद्राने बॅक साईडला थोडेसे ईस्टर एग देखील दिले आहेत, इथे तुम्ही बघू शकता, हे थोडेसे पानं वगैरे इथे ईस्टर एग दिलेले आहेत. तर महिंद्रा थारमध्ये सर्वात मोठा जो प्रॉब्लेम प्रॉब्लेम होता, येथे तुम्हाला तुम्ही पेट्रोल भरावयास गेल्याच्या नंतर तुम्हाला येथे चावी द्यायची गरज पडायची, पण आता चावी द्यायची गरज पडणार नाही. महिंद्राने ते स्विच आतमध्ये दिल्यामुळे येथे तुम्हाला बाहेर पेट्रोल पंपवाल्यांना चावी द्यायची गरज पडणार नाही. येथे तुम्हाला पूर्णपणे ब्लँक भेटतंय. आणि ही जी साईड प्रोफाईल आहे ही पण तुम्हाला एकदम क्लीन भेटते. इथे तुम्हाला रिक्वेस्ट सेन्सर वगैरे काही भेटत नाही, पण एकदम क्लीन आहे. नवीन महिंद्रा थार दोन हजार पंचवीसचं इंटिरियर, या इंटिरियरमध्ये तुम्हाला दोन तीन महत्त्वाचे चेंजेस मिळून मिळतात आणि ते चेंजेसमध्ये इथे तुम्हाला ग्रॅब हँडल मिळत आहे, इथे तुम्हाला ग्रॅब हँडल मिळत आहे कंपनीकडूनच. त्यानंतर आणखीन एक सर्वात मोठा चेंज म्हणजे हे व्हील तुम्ही ओळखलंच असेल, हे व्हील तुम्हाला स्कॉर्पियन, त्यानंतर महिंद्राची एक्स व्ही सेवन डबल या गाड्यांमध्ये मिळते. येथे तुम्हाला क्रूज कंट्रोल आणि व्हॅल्यूमचे कंट्रोल मिळत आहे. इथे कॉल कट करण्याचा ऑप्शन आहे, इथे क्रूज कंट्रोलचं सर्व आहे. त्यानंतर इथून तुम्ही हे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर देखील ॲडजस्ट करू शकता. आणि हे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर तुम्ही बघितलं तर इन्स्ट्रुमेंट क्लस्टरमध्ये थोडासा ग्राफिक्सचा चेंज करण्यात आलेला आहे, ग्राफिक्समध्ये थोडासा चेंज आहे, बाकी काही जास्त चेंज याच्यामध्ये नाही आहे. आणि मधल्या स्क्रीन पण सेमच आहे, फक्त ही थोडीशी ॲडव्हान्स केलेली आहे. त्यानंतर सर्वात मोठा बदल या थारमध्ये मग तो जर म्हणायचा जर झाला तर ही स्क्रीन मोठी केलेली आहे महिंद्राने.
आणि स्क्रीन मोठी केल्यामुळे या स्क्रीनमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी थोड्या थोड्या मोठ्या दिसणार आहेत आणि तुम्हाला ती वापरण्यास सुद्धा इझी जाणार आहे. त्यानंतर या गाडीमध्ये बटन्सची पोझिशन थोडीशी चेंज केलेली आहे आणि हे बटन्स जे दिसत आहेत तुम्हाला हे थोडीशी पहिली यांची प्लेसमेंट वेगळी होती, आता ती थोडी वेगळी केली आहे. आणि येथे तुम्हाला पहिल्यांदा इथे तुम्हाला कप होल्डर्स मिळत नव्हते, येथे तुम्हाला पहिल्यांदा विंडो ओपन आणि क्लोज करायचे जे स्विच असतात फ्रंट विंडो ते तुम्हाला इथे मिळत होते. पण महिंद्राने आता हा प्रॉब्लेम रिझॉल्व्ह केलेला आहे. त्यांनी हे सर्व विंडोचे स्विच येथे दिलेले आहेत, इथूनच तुम्ही विंडो ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर येथे पॅसेंजर साईडला देखील तुम्हाला एक स्विच मिळत आहे आणि तिथून तुम्ही विंडोज क्लोज किंवा ओपन करू शकता. तर हे होते या महिंद्रा थारमधील सर्व बदल. बाकी सर्व या कारमध्ये तुम्हाला सेमच मिळते, स्पीकर वगैरे सर्व सेम आहे. बाकी बाकीचे रिअर सीट त्यांची पोझिशन सर्व सेम आहे. महिंद्राने थोडासा चेंज करायला पाहिजे होता, मागच्या सीटमध्ये ते बसण्यास त्रास होतो लोकांना, थोडासा त्यात चेंजेस करायला पाहिजे होता, पण त्यांनी केले नाही. तर हे चेंजेस तुम्हाला कसे वाटले? हे चेंजेस तुम्हाला जर आवडले असतील आणि या चॅनलमधून तुम्हाला जर काही माहिती मिळाली असेल तर आजच आपल्या D D I S मराठीला सबस्क्राईब करा आणि मराठी ऑटोमोबाईल इंडस्ट्रीला सपोर्ट करा. धन्यवाद.